Good morning. <clears throat> आज मी सकाळी वॉकला निघालो असताना एका चिमुकलीला भेटलो. तर या गोष्टीला तुम्ही चाइल्ड लेबरशी बिलकुल पण कनेक्ट नका करू. एक छोटीशी चिमुकली आहे जिच्याकडून आपल्याला इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे. ही ती चिमुकली आहे धनश्री. ही स्वामी विवेकानंद शाळेमध्ये तिसरीला आहे आणि ही तिच्या पप्पांना हा छोटासा यांचा भाजीचा स्टॉल आहे, भाजी विक्रीचा, त्याच्यासाठी ती मदत करते. तू रोज येते बेटा इकडे आणि तुला सगळ्या भाज्यांचे रेट माहिती आहे? कांदा कसा दिला तू? बटाटा 40 रुपये किलो. आणि लिंबू? अच्छा, तर ती मला 1 किलो कांदे काढून देण्यासाठी मदत करते. पप्पा कुठे बेटा गेले आत्ता तुझे? मार्केटला गेले. अरे वा, रोज मदतीला येते तू त्यांना. आणि मग आता दिवाळीची सुट्टी म्हणून येते का इकडे? अच्छा, शाळा कधी सुरू होते तुझी? उद्यापासून. तर या गोष्टीला चाइल्ड लेबरशी बिलकुल पण कनेक्ट नका करू. हे खूप इन्स्पिरेशन आहे. बऱ्याच वेळा आपण आजकाल कॉन्व्हेंट एज्युकेशनच्या मुलांना बघतो, ते पॅरेंट्सकडे छोट्या छोट्या गोष्टी असतात. बऱ्याच वेळा त्यांना कळत नाही की पॅरेंट्स त्या गोष्टींना कसं कमवून आणतात. पण या चिमुकलीला बघून आज मलाच इन्स्पिरेशन भेटलं. भाज्यांचं वेट कसं करायचं हे पण तिला खूप नॉलेज आहे. या चिमुकलीला छोटीशी भेट म्हणून मी तिच्यासाठी काहीतरी आणलंय. आवडतो तुला वडापाव? हा. आजकालच्या मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये स्पेशली व्यवहार ज्ञान हे असणं खूप गरजेचं आहे. तर चाइल्ड लेबर ठीक आहे, पण जर मुलं आपल्या आईवडिलांना हेल्प करत असेल तर त्यांची एक बॉन्डिंग वेगळी बनते आणि त्यांना व्यवहार ज्ञान कळाल्यामुळे अल्टिमेटली येणाऱ्या आयुष्यात त्याचाच त्यांना फायदा होतो. हेच या मेसेजमधनं मला कन्वे करायचं होतं. That's it.